पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये मोठा तणाव निर्माण झाला आणि याच दरम्यान पाकिस्तानने आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे कर्जाची भीक मागितली आणि भारताचा दबाव असतानाही आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानला कर्जही दिलं. मात्र सुधारेल तो पाकिस्तान कसला? I am F कडून घेतलेल्या कर्जाचे पैसे पाकिस्तानने दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना वाटल्याचं आता समोर आलंय. बघूया. I am F कडून घेतले आणि दहशतवाद्यांना वाटले. कर्जाचा पहिला हप्ता पाकने वाटला दहशतवाद्यांना. पाकच्या कर्जाचा पैसा जिहाद कुटुंबियांना भरपाई. पाकिस्तान हा दहशतवाद्यांचा पोशिंदा आहे हे संपूर्ण जगाला माहीत आहे. आर्थिक दिवाळखोरीत असतानाही पाकिस्तानने भारताला डिवचण्याचा प्रयत्न केला. मात्र भारताने हिसका दाखवल्यानंतर गडबडलेल्या भिकारड्या पाकिस्तानने आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे कर्जाची मागणी केली. भारताचा दबाव असतानाही I am F ने पाकिस्तानला एक पूर्णांक चार अब्ज डॉलर म्हणजेच बारा हजार कोटी रुपयांचं कर्ज मंजूर केलंय. त्यातील पहिला हप्ता पाकिस्तानला मिळालाय. मात्र पाकिस्तान सरकारने या पैशांचं वाटप दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना केलंय. त्यामुळे जागतिक स्तरावर संताप व्यक्त करण्यात येतोय. भारत पाक संघर्षाच्या काळात पाकिस्तानने I am F कडे कर्जाची मागणी केली. भारताचा विरोध असतानाही आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून पाकिस्तानला एक पूर्णांक चार अब्ज डॉलर्स म्हणजेच बारा हजार कोटी रुपयांचं कर्ज मंजूर करण्यात आलं. या कर्जाचा पहिला हप्ता एक अब्ज डॉलर म्हणजेच आठ हजार पाचशे बेचाळीस कोटी रुपये पाकिस्तानला मिळाले. कर्जाचा पहिला हप्ता पाकिस्ताननं दहशतवाद्यांसाठी वापरला. operation sindoor मध्ये ठार झालेल्या दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना पाकिस्तानने दहा लाख रुपयांचं वाटप केलं. जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझरच्या मृत चौदा कुटुंबियांना चौदा कोटींची भरपाई करण्यात आली. मसूद अझरचे चौदा कुटुंबियांचा operation sindoor मध्ये खात्मा झालाय. हाच तो अझर मसूद आहे जो युएन कडून दहशतवादी म्हणून घोषित करण्यात आलेला आहे.
इंटरनॅशनल मॉनिटरी फंडची अवहेलना लोक इंटरनॅशनल मुजाहिदीन फंड अशी करतायत. तर आता भारतीय जनतेचं असं म्हणणं आहे की ह्यापुढे I am एफनी तो पैसा पाकिस्तानला देण्याच्या ऐवजी त्यांनी तो थेट मुजाहिदींना डी बी टी स्कीम अंतर्गत थेट त्यांच्या खात्यावरच जमा करावा, कारण अशा प्रकारचा सर्व आंतरराष्ट्रीय मदत निधी यापूर्वीही पाकिस्तानकडून अतिरेकी संघटनांना आणि भारतात काश्मीरमध्ये जिहादसाठी वळवण्यात आल्याच्या कित्येक घटना अकाउंटमध्ये अकाउंटिंगमध्ये सापडलेल्या आहेत.
कोळसा उगळावा तितका काळा, तसंच पाकिस्तानचा आहे. दहशतवादी कारवाया करायच्या आणि तो मी नव्हेच असा कांगावा करायचा हे पाकिस्तानचं नेहमीच आहे. आता तर पाकिस्तानने I am F कडून घेतलेलं कर्जच दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना वाटलंय. त्यामुळे जागतिक पातळीवरही पाकिस्तानची पोलखोल झाली आहे. उर्वशी खोनासह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, नवी दिल्ली.
Zee चोवीस तास.